Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यात मोठ्या उत्साहात आणि ढोल ताशांच्या गजरात लाडक्या गणरायांचं आगमन झालं. त्यानंतर मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी आली गवर आली, सोनपावली आली असं म्हणत माहेरवाशीन गौराईंचं आगमन झालं आणि गुरुवारी खीर कानवल्यांचा नैवेद्य दाखवून माहेरवाशीन गौराईंची सासरी बोळवण करण्यात आली. लाडक्या गणरायांच्या आगमनानंतर महिलांना ओढ लागते ती गौराईंच्या आगमनाची. गौराईंचं आगमन म्हणजे महिलांसाठी एक प्रकारे दिवाळीच असते. राहुरी शहरामधील सराफ व्यावसायिक सचिन डहाळे, महेश जंगम, अर्जुन बुऱ्हाडे, दत्तात्रय तांबोळी तसेच सतीश धोंगडे आदींसह अनेक भाविक भक्तांनी दहा सप्टेंबर रोजी माहेरवाशीन गौराईंचं मोठ्या भक्तिभावानं स्वागत केलं. महालक्ष्मीच्या स्वागतासाठी महिलांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. घराची साफसफाई, रंगरंगोटी करून गौराईंच्या समोर करंजा, शंकरपाळी, अनारसे, रव्याचे आणि बेसनाचे लाडू, शेव, चकल्या असा फराळ तसेच विविध प्रकारची फळं ठेवण्यात आली. तसेच विविध प्रकारच्या खेळणी आणि तसेच मंडप आणि विद्युत रोषणाई केल्याचं दिसून आलंय. काही घरांमध्ये पारंपरिक पद्धतीनं शाडू पितळी तर काही ठिकाणी सात खड्यांच्या रूपांमध्ये गौराईंचं आगमन झालं. यावेळी मन प्रसन्न करणारे गौराईंचे मुखवटे अगदी भुरळ घालत होते. घराच्या समोर सडा, रांगोळी, हळदी कुंकवाची पावलं काढून अगदी उत्साहात ज्येष्ठा आणि कनिष्ठा या गौराईंचं आगमन करण्यात आलं. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. दुसऱ्या दिवशी महालक्ष्मीला पंचपक्वानांचं जेवण, त्यामध्ये सोळा भाज्या, चटण्या, आठ कोशिंबिरी, पंचामृत, पुरणपोळी, भजी, पापड, कुरडई अशा नैवेद्याची ताटं भरून महालक्ष्मींना नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर महिलांनी हळदी कुंकवाचे आदान प्रदान करून गौराई हा सण उत्साहात साजरा केलाय. त्यानंतर आज खीर काणवल्याचा नैवेद्य दाखवून माहेरवाशीन गौराईंची सासरी बोळवण करण्यात आली आहे.
नमस्कार, मी वैशाली सचिन डहाळे. सालाप्रमाणे ह्या वर्षी पण आम्ही गौरी गणपती सण साजरा करत आहोत आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या घरी ह्या वर्षीही सोबर सुरेख अशा गौरी आलेल्या आहेत आणि आम्ही त्यांचं खूप मानपान आणि खूप लाड करत आहोत. आमच्या गौरी ह्या खूप जुन्या आहेत आणि ह्या पारंपरिक पद्धतीने आम्ही त्यांचा सत्कार करतो आणि स्वागतही करतो. म्हणून दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आम्ही सोबर अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे.
संगीता महेश जंगम. आमच्या इथे गौरी गण गौरी गणपतीचे आगमन झाले. गणपती बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरी येतात. पहिल्या दिवशी त्यांचा आगमन सोहळा होतो. दुसऱ्या दिवशी त्यांना पाची पक्वान्नाचं जेवण केलं जातं आणि तिसऱ्या दिवशी त्यांना दही भात कानोल्याचा नैवेद्य दाखवून विसर्जन केलं जातं.
विसर्जन कर.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.